करत आहोत.
आम्ही भारताचे सुजाण नागरिक, आम्ही भारताचे सुजाण नागरिक. गजानना श्री गणराया, आदिबंधू तुझ मोरया. गजानना श्री गणराया, आदिबंधू तुझ मोरया. मंगलमूर्ती श्री गणराया, आदिबंधू तुझ मोरया. गजानना श्री गणराया, आदिबंधू तुझ मोरया. गजानना श्री गणराया, आदिबंधू तुझ मोरया. मतदाराचा जागा हो, लोकशाहीचा जागा हो. मतदाराचा जागा हो, लोकशाहीचा जागा हो.
वा, जोरदार वारे वाहतात निवडणुकीचे. मस्त तुमची मज्जा आहे.
हो हो, आम्ही आता निवडणुकीला मतदान करायला जात आहोत.
कसला मतदान बिदान? मी तर मस्त 3 दिवस बाहेर फिरायला जाणार आहे.
अगं, भारत माझा देश आहे या एका वाक्यात किती मोठी जबाबदारी आहे.
अहो, तुमच्यासारखे नागरिक मतदान सुद्धा करत नाहीत आणि येतात मोठे हक्क मागायला.
आपल्याला संविधानात काही हक्क आहेत आणि त्याचबरोबर काही आपल्याला कर्तव्य देखील आहेत, ते आपण पार पाडले पाहिजेत.
हो हो, अगदी बरोबर आहे. मी देखील मतदान करणार आहे.
मतदान करणे हे प्रत्येक सुजाण नागरिकाचे कर्तव्य आहे.
मतदाराचा जागा हो, लोकशाहीचा जागा हो. मतदाराचा जागा हो, लोकशाहीचा जागा हो.
आपले पालघर स्वच्छ होऊ दे रे महाराजा.
होय महाराजा.
नोकऱ्या करू दे रे महाराजा.
होय महाराजा.
काय हो ताई, झाली का घराची सफाई?
हो, दिवाळी दसरा आले, स्वच्छता तर केलीच पाहिजे.
स्वच्छता करून कचरा टाकला कुठे?
अहो, हा काय एवढा मोठा पालघर जाणार आले, टाकला तिकडे.
आई आई, मला शौचालयाला जायचंय.
अगं जा की, एवढा रस्ता पडलाय ना.
अहो ताई, तुमच्या घरात शौचालय नाही का? सरकारच्या योजनेत तुम्ही शौचालय नाही बांधून घेतले का?
अहो काय सांगू, बांधले पण त्यात सगळे शेतीचे सामान भरून ठेवले यांनी.
अहो काकू, तुम्ही एवढा कचरा रस्त्यावरती का बरं टाकला?
गप्प बस, आली मोठी मला शिकवायला.
काकू, या कचऱ्यामुळे पालघर जिल्ह्यामध्ये किती रोगराई वाढत आहे.
त्यांना सांग समोर, त्यांना सांग समोरून या, समोरून या सांग.
सुका कचरा आणि ओला कचरा वेगवेगळा करून आपल्या परिसराबाहेर त्यात टाकायचा ओला कचरा आणि सुका कचरा आपल्या परिसरातील कचरा घंटागाडीत त्यात टाकायचा.
हो हो, आजपासून मी रस्त्यावर नाही कचरा टाकणार, तर कचरा गाडीतच टाकणार.
आली आली घंटा गाडी, कचऱ्याची पेटी. आली आली घंटा गाडी, उचल कचऱ्याची पेटी. सुधारणाची करून हातभार स्वच्छतेसाठी.
काय हो ताई, एवढं नटापटा करून चालला कुठे?
कुठे नाही, इकडेच बाजारात चालले.
अहो, हे काय तुमच्या हातात प्लास्टिकची पिशवी? तुम्हाला माहित नाही का सरकारने प्लास्टिकच्या पिशवीवर बंदी घातली आहे?
मच्छी आणायला, भाजी आणायला प्लॅस्टिकची पिशवी वापरतात ना.
ओहो काकू, ह्या पिशव्या जर गायीने खाल्ल्या तर मरू शकतात, आजारी देखील पडू शकतात.
काकू, ह्या पिशव्या गटारात अडकल्यास पूर सुद्धा येऊ शकतो. हो परी, तुझं बरोबर आहे. आजपासून मी बाजारात जाताना कापडी पिशवीचाच उपयोग करेन.
प्लास्टिक पिशवी वापर टाळा, संदेश द्यावा सर्वजणी. प्लास्टिक पिशवी वापर टाळा, संदेश द्यावा सर्वजणी. नष्ट नाही होत असे हे विचार ठसवा मनोमनी.
का गं, तुम्ही माझा फोटो काढला?
तू रस्त्यावर का कचरा टाकला? आता तुझा फोटो मी सोशल मीडियावर अपलोड करते. थांब तू.
नको नको, माझा फोटो सोशल मीडिया अपलोड करू नको. मी आता रस्त्यावर कधीच कचरा टाकणार नाही.
विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का मी कोण आहे? मी आहे स्वच्छता दूत. आमच्या शाळेत शिक्षिका सांगतात की स्वच्छता दूत बनणे हे प्रत्येक सुजाण नागरिकाचे कर्तव्य आहे. जर कोणी रस्त्यावर कचरा टाकताना दिसला ना, त्याचा फोटो काढायचा आणि सोशल मीडियावर अपलोड करायचा. हा.
हातात घ्यावा झाडू खराटा, स्वच्छ करा शहर वाटा. हातात घ्यावा झाडू खराटा, स्वच्छ करा शहर वाटा. परिसराची करा सफाई, दूर होईल रोगराई.
कचरा कचरा कुंडीतच टाका. ओला कचरा व सुका कचरा वेगवेगळा करून घरच्या घरी टाका. प्लास्टिक पिशवीचा वापर टाळा.
कापडी पिशवीच वापरा. आपण स्वच्छता केले, मतदान केले म्हणून आपण नाही झालो सुजाण नागरिक, तर आपले काही कर्तव्य देखील आहेत, ते आपण पार पाडले पाहिजे.
न्याय,
समता,
बंधुता,
स्वातंत्र्य. तुम्हाला माहित आहे का स्वातंत्र्य म्हणजे काय? देशात फिरण्याचे स्वातंत्र्य, आपले विचार व्यक्त करण्याचे स्वातंत्र्य. स्वातंत्र्य म्हणजे स्वैराचार नव्हे.
समता. समता म्हणजे काय? तर गरीब व श्रीमंत यांचा भेदभाव न करता प्रत्येकाशी समानतेने वागणे.
बंधुता. बंधुता म्हणजे सर्वांनी बंधुभावाने वागणे.
अरे देवा, लाईटच गेली.
अरे देवा, नळाला पाणी का नाहीये?
आता मला सांगा, तुम्ही लाईट बिल आणि पाणी बिल भरलं का नाही?
अरे च्या, विसरलोच.
अहो, लाईट बिल, पाणी बिल व इतर कर तुम्ही भरले नाही तर शासन तुम्हाला कशी काय सुविधा पुरवेल? लाईट बिल, पाणी बिल, घरपट्टी असे अनेक कर तुम्ही भरले नाही तर शासन कशी काय तुम्हाला सुविधा पुरवेल? हे सगळे कर भरणे सुजाण नागरिकाचे कर्तव्य आहे.
विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, आपण प्रतिज्ञा म्हणताना बोलतो, माझे देश आणि माझे देशबांधव यांच्याशी निष्ठा राखण्याची मी प्रतिज्ञा करीत आहे. म्हणजे काय तर
प्रत्येकाने शिक्षण घेतले पाहिजे.
वृक्षारोपण केले पाहिजे. देशाचा स्वाभिमान जपला पाहिजे. वाईट व्यसनांपासून दूर राहिले पाहिजे. मित्रांनो, आज आपण कशासाठी जमले आहोत?
कशासाठी?
उल्हास मेळाव्यासाठी.
उल्हास मेळावा म्हणजे काय?
असाक्षर आणि साक्षर करण्याचा कार्यक्रम. आज या ठिकाणी सर्व नवसाक्षर जमा झालेले आहेत.
अगं, माझ्या देखील आईला वाचता लिहिता येतच नव्हतं, पण आता ती बघ तिकडे बसली आहे नवसाक्षर होऊन. खरंच वाचता लिहिण्याची मजा काही वेगळीच असते.
प्रत्येकाने शिक्षण घ्यावे, देश स्वाभिमान जपावा. प्रत्येकाने शिक्षण घ्यावे, देश स्वाभिमान जपावा. भारताचा जगती आलेख उजवावा. भारताचा जगती आलेख उजवावा. पर्यावरण राखण्यास संतुलन, वृक्षारोपण करावे. पर्यावरण राखण्यास संतुलन, वृक्षारोपण करावे. सुजाण नागरिक बनून आपण देश प्रगती साधावी. धन्यवाद.